वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. आणि श्री गणेशाच्या आशीर्वादाने तुमचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा जावो हीच मी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गणपती बाप्पाचे गुप्त पण 100% प्रभावी उपाय. 99% लोकांना माहीत नाहीत हे उपाय. प्राचीन ग्रंथावर तसेच आध्यात्मिक पुराणात आधारित असून अत्यंत सूक्ष्म पण परिणामकारक हे गणपती बाप्पाचे प्रभावशाली उपाय आहेत. बघा, विशेष करून बुधवारी कोणीही वादविवाद करू नये, एकमेकांना कायम गोड बोलावं, कारण गणपती ही बुध ग्रहाचे अधिपती आहेत. श्री गणेश त्या दिवशी संवादाचे देव असतात असे विशेष म्हटले आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुधवारचे तसेच दररोज अतिशय करावयाचे श्री गणेशाचे अत्यंत प्रभावशाली उपाय बघणार आहोत. चला तर मग बघूयात. नंबर 1, गणपतीच्या मागे दीप लावू नका. दीप नेहमी मूर्तीसमोर लावा. मागे लावल्यास अडथळे वाढतात, पुढे लावल्यास मार्ग मोकळा होतो. नंबर 2, गणपतीच्या कानात इच्छा सांगा. रोज सकाळी ओम गण गणपते नमः म्हणताना बाप्पाच्या उजव्या कानाशी आपली इच्छा कुजबुजून सांगा. 11 दिवसात संकेत नक्की मिळेल. फक्त श्रद्धा आणि विश्वास मनापासून ठेवून तुमच्या जी काही मनात तुमची इच्छा आहे ती गणपती बाप्पांच्या उजव्या कानामध्ये नक्की बोला. नंबर 3, दुर्वा ठेवण्याचं रहस्य. गणपतीला दुर्वा अर्पण करताना ती उलटी म्हणजे मूळ बाजू बाप्पाकडे ठेवावी आणि जे शेंडे आहेत ते खाली करावे. यामुळे धन आणि आरोग्य, बुद्धी वाढते. तसेच मुलांसाठी हा अतिशय प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण उपाय आहे. मुलं जर तुमचं ऐकत शिक्षण घेत आहेत, नोकरी करत आहेत तर त्यांच्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्या मुलांना गणपती बाप्पांना दररोज पूजेमध्ये फक्त 21 किंवा 1 जरी दुर्वा अर्पण करायला लावली तर मुलांची बुद्धी तल्लख होते आणि नोकरीमध्ये यशसुद्धा मिळते. नंबर 4, चुकूनही गणपती बाप्पासमोर खराब तुटलेली फुले ठेवू नका. काळा रंग नकारात्मक ऊर्जा खेचतो, पण पिवळा, लाल, पांढरे फुले नेहमी शुभ मानली जातात. तर रोज तुम्ही हे शुभ असणारं फूल लाल, पिवळं, पांढरं अर्पण करू शकता. नंबर 5, बुधवारच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर शंकरपाळे ठेवून आरती करा. हा प्रसाद लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. कितीही तुमचे पैसे अडकलेले आहेत ते निघण्यासाठी मार्ग मिळतात आणि पैसे परत अडकत नाहीत. नंबर 6, रात्री झोपण्याच्या आधी गणपती बाप्पांसमोर पाण्याची एक वाटी ठेवा आणि असे म्हणा, माझ्या चिंता गणरायाकडे असे म्हणा. सकाळी ते पाणी तुम्ही तुळशीला अर्पण करा. यामुळे मानसिक शांती तर मिळतेच मिळते, पण स्वप्न दूर होतात, म्हणजे स्वप्नामध्ये येणारे वाईट स्वप्न हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. नंबर 7, गणपतीच्या मूर्तीला दर शुक्रवारी हलकंसं हळदी कुंकू लावा. हे केल्याने घरातील देवी लक्ष्मी स्थायिक राहते आणि स्त्रियांचे अडथळे कमी होतात. त्यांना सतत अडथळे येत असतील कामामध्ये तर ते अडथळे हळूहळू दूर होतात. आत्ता बघा, बुधवारच्या दिवशी विशेष करून करावयाचे धन व नोकरीसाठी गणपती बाप्पाचे प्रभावशाली उपाय. बुधवार गणपती बाप्पाचा हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली तोडगा आहे. हा दिवस बुद्धी, संवाद आणि धन लाभासाठी अतिशय शुभ मानला जातो. बघा, ज्या घरात सतत ताणतणाव, आरोग्यदायक समस्या किंवा धन अडथळे असतील तर बुधवारी सकाळी ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र फक्त 11 वेळा म्हणा आणि गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदीचे फूल, त्या जास्वंदीच्या फुलेचे पान त्याच्यावरती फक्त 5 दुर्वा ठेवा. हा उपाय 3 बुधवारी करून बघा. तिसऱ्या बुधवारी तुम्हाला स्वतःला अनुभव घ्यायला मिळेल. सकाळी गणपती बाप्पासमोर पांढरे फूल अर्पण करा आणि ओम गण गणपते नमः असे 21 वेळा म्हणा. नोकरीत प्रगती व व्यवसायात वाढ होते. बुधवारी नवीन कामाची सुरुवात करावी. तुम्ही कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करतानाही बुधवारपासूनच करावी असे आपल्या आध्यात्मिक पुराणात विशेष म्हटले आहे. कारण गणपती बाप्पा बुध ग्रहाचे अधिपती असल्याने बुधवारी सुरुवात ही शुभ कामाने करावी. गणपती बाप्पाला दररोज गूळ, तूप व मोदकाचा नैवेद्य द्या. जर तुम्हाला दररोज शक्य नसेल तर बुधवारी आणि संकष्टी चतुर्थीला, विनायक चतुर्थीला अवश्य गूळ, खोबरं किंवा गूळ तूप हा नैवेद्य अर्पण करावा. धनप्राप्ती आणि घरातील खर्च नियंत्रणात राहतात. हिरव्या पानावर पांढऱ्या अक्षरांनी ओम श्री गणेशाय नमः लिहून ठेवा. ते पर्समध्ये ठेवा. पैसे टिकतात, नशीब उजाळतं. ऑफिस किंवा दुकानात गणपतीचं चित्र ठेवा. दर बुधवारी त्यावर हळद कुंकू आणि फक्त एक दुर्वा अर्पण करा. ग्राहक वाढ आणि पदोन्नती होते. बुधवारी गणेश अथर्वशीर्ष एकदा तरी पठण करा, वाचन करा. मन शांत होतं, निर्णय क्षमता वाढते, निर्णय घेण्याचे मार्ग सुचतात, त्यावर करिअरमध्ये योग्य दिशा मिळते. संध्याकाळी गणपती बाप्पाची पाण्याने आरती करावी. म्हणजेच आपण ज्या प्रकारे दिवा ओवाळतो त्याच प्रकारे एका पात्रामध्ये थोडेसे पाणी घेऊन त्यामध्ये फक्त साखर टाका आणि त्याने गणपती बाप्पाची संध्याकाळी आरती करा आणि हे पाणी घरभर शिंपडा. यामुळे पैशाची ऊर्जा घरात स्थायिक राहते, अनावश्यक खर्च टळतात. नोकरी नसेल तर मी सतत नोकरीसाठी फिरत असाल, पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा वाढ थांबली असेल तर बुधवारच्या दिवशी 7 लहान मुलांना पेन्सिल किंवा वही दान करा. बाप्पा स्वतः नवीन संधी तुमच्यापर्यंत पाठवतात. बुधवारी स्त्रीने खास करून हा गणपती बाप्पांचा उपाय केल्याने तुमच्या पती पत्नीमध्ये सतत अडथळे असतील, भांडण तंटे असतील, क्लेश असेल, तुमचा पती ऐकत नसेल, मुलांची प्रगती नसेल आणि घरामध्ये सुद्धा लक्ष्मी स्थैर्य राहत नसेल तर सकाळी गणपतीसमोर हळद कुंकू लावा आणि गणपती बाप्पा मोरया फक्त असे 11 वेळा म्हणा. घरात वाद कमी होतात आणि प्रेम वाढते. पण हे श्रद्धापूर्वक आणि विश्वासाने करा.
तसेच बुधवारी हिरव्या साडीचा किंवा ओढणीचा वापर करा. हे बुध ग्रहाचे शुभ रंग आहेत. नवऱ्याशी सुसंवाद वाढतो, नातेसंबंध टिकून राहते. श्री गणेशाला गूळ आणि तुपाचा नैवेद्य द्या. घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य राहते. तुमच्या घरातील गणपती बाप्पासमोर चतुर्थीला किंवा बुधवारी असे कुठल्याही दिवशी तुम्ही मोदक करा. ते गणेशासमोर धूप, दीप, अगरबत्ती लावून ठेवा. त्यानंतर 11, 21 शक्य होईल तेवढे मोदक बनवा आणि श्री गणेशाला तो नैवेद्य दाखवून तिथे श्री गणेशासमोर 9 वर्षाच्या आतील मुलीला तो मोदक खायला द्या. असे म्हणतात की मुलगी लक्ष्मी स्वरूप आहे. या कृतीने लक्ष्मी स्थिर राहते, टिकून राहते. दररोज संध्याकाळी श्री गणेशाला पाण्यामध्ये थोडासा गंध ओला करून हे ओले केलेले गंधाचे टिपके या ठिकाणी आपल्याला गंध हा म्हणून हळद घ्यायची आहे. टळक लावा आणि मनात नातेसंबंधातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करा. हा उपाय पतीही करू शकतो आणि पत्नीही करू शकतात. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपली म्हणणे नवऱ्याने ऐकावे. पती पत्नीमध्ये कधीही दुजाभाव, भांडण, ताणतणाव होऊ नये असे प्रत्येक पत्नीला वाटत असते. म्हणून नवऱ्याने ऐकावे म्हणून बुधवारी बाप्पाला जास्वंदीच्या हिरव्या पानावर फक्त 7 दुर्वा ठेवाव्या आणि त्यावर ओम गण गणपते नमः आपला उजवा हात ठेवून म्हणावे आणि ती दुर्वा आणि पान श्री गणेशाला जिथे तुटलेला दात आहे तिथे अर्पण करावे. यामुळे सुसंवाद तर वाढतोच वाढतो, यामुळे तुमचे नातेसंबंधसुद्धा टिकून राहते. प्रत्येक स्त्रियांनी रात्री झोपण्याच्या आधी गणपती बाप्पासमोर थोडं पाणी ठेवून सर्व अडचणी माझ्या गणरायाकडे असे म्हणत 21 वेळा किंवा 11 वेळा म्हणावे आणि सकाळी ते पाणी तुळशीला अर्पण करा. मनशांती आणि नात्यात स्थैर्य येते. प्रत्येक स्त्रीने सकाळी घराबाहेर पडताना ओम गण गणपते नमः असे फक्त 3 वेळा म्हणा. दिवसभर अडथळे, वाद, अपयश टळतात. हे सोपे उपाय आहेत पण अत्यंत प्रभावशाली आहेत. हे रोजच्या छोट्या छोट्या समस्या दूर करून सुख शांती देतात. तुमच्या कामात सतत अडचण येत असेल तर गणपतीसमोर तांब्याच्या पेल्यात पाणी ठेवा, त्यात थोडा गूळ टाका आणि नंतर ते पाणी झाडाला अर्पण करा. नोकरीत स्थैर्य येते, वरिष्ठांची आपल्यावरती प्रसन्न राहतात. घरात वादविवाद सतत होत असतील तर दर गुरुवारी आणि सोमवारी गणपती बाप्पासमोर विशेष करून 21 दुर्वा अर्पण करा. यामुळे वाद क्षमतात आणि घरामध्ये शांतता नांदते. धन अडकत असेल तर गणपतीसमोर पांढरा कपडा अंथरून श्री गणेशाय नमः लिहून त्यावर एक नाणी ठेवा. त्यांनी दिवसाने ती नाणी तुमच्या पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमचे कितीही अडकलेले धन आहे त्यातून मार्ग निघतो. तुमचे आरोग्य सतत बिघडत असेल, हा आजार कमी झाला नाही तोपर्यंत दुसरा आजार उद्भवत असेल किंवा इथं दुखते तिथे दुखते असे सतत चालू असेल तर गणपती बाप्पाला लाल फुल अर्पण करा आणि ओम ह्रीम ग्रीम गम गणपते नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा.
तुमची कामे अडकून पडलेली असतील, हातातोंडाशी आलेला घास निघून जात असेल किंवा करिअरमध्ये मनासारखी ग्रोथ होत नसेल, फायदा होत नसेल तर त्याच्यासाठी शनी महाराजांचा दोष असण्याची शक्यता आहे. त्याच्यासाठी हा अतिशय साधा सोपा उपाय आहे. अर्थात कष्टाला आपल्या पर्याय नाही, परंतु हा एकदा उपाय करायला काही हरकत नाही. जे कुलूप असते ते शनी महाराजांचे कारक मानले जाते आणि जी किल्ली असते तर ती केतूची कारक मानली जाते. ज्या व्यक्तीला त्रास आहे त्याच्यासाठी घरातील कुठल्याही व्यक्तीने ज्या व्यक्तीला त्रास होतो त्याच्यावरून हे बंद असे कुलूप चावीसहित डोक्यावरून पायापर्यंत असे 7 वेळा उतरवून घ्या आणि घराजवळ असलेल्या कुठल्याही निर्जन अशा चौकामध्ये म्हणजे जिथे 4 रस्त्यावरती हे कुलूप ठेवून द्यायचं आहे. ते कुलूप किल्ली सहित बंद अवस्थेमध्ये तिथेच ठेवून द्यायचं आहे. ज्या क्षणी तिथे कुठलीही इतर व्यक्ती येईल आणि उत्सुकतेपोटी ते जे कुलूप उघडेल त्या क्षणी त्या व्यक्तीची अडकलेली कामे आहेत त्या व्यक्तीची कामे मार्गी लागतील. पण तुम्ही असे म्हणाल की त्या व्यक्तीला काही दोष लागेल का, तर त्या व्यक्तीला काहीही दोष लागणार नाही. देवरूपे येऊन माणूस तुमच्या आयुष्यातील अडथळे दोष दूर करेल असे म्हटले जाते. तुमची मुलं ऐकत नसतील, सतत किरकिर हट्टीपणा करत असतील तर गणपती बाप्पासमोर गूळ आणि तुपाचा दिवा लावा. आपल्या मुलाचं नाव मनात घेऊन श्री गणेशासमोर मनोभावे प्रार्थना करा. बालवर्तन सुधारते, तुमचे सर्व ऐकतात. मनात सतत अस्थिर असेल तर संध्याकाळी गणपती बाप्पासमोर श्री गणेशाची आरती म्हणा. थोडं दूध बाप्पाला अर्पण करा. यामुळे चिंता दूर होते, मनामध्ये अविचार येणारे दूर होतात, अस्थिर असणारे मन स्थिर राहण्यास मदत मिळते, मन शांती मिळते. प्रत्येक मंगळवारी आणि बुधवारी गणपती अथर्वशीर्ष एकदा वाचण्याची सवय लावा. जीवनात प्रत्येक अडथळा आपोआप दूर होतो. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.